नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 5 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की काव्या आपल्या बोक्याशी बोलत असते, ती बोक्याला किस करणार असते आणि तेवढ्यात बोका मागे मागे जायला लागतो. काव्या त्या बोक्याच्या मागे जात असते, त्या बोक्याला पकडण्याचा प्रयत्न करत असते आणि समोर पार्थ दिसतो. पार्थसोबत तिची धडक होते. काव्याला प्रश्न पडतो की पार्थ इथे काय करतोय? खरं तर आता पार्थचे सगळे गैरसमज दूर झालेत. पार्थ काव्या जीवा यांचं नातं समजून घेऊ शकलाय आणि त्यामुळे आता तो स्वतःहून प्रयत्न करतोय काव्या आणि जीवाच्या जवळ जाण्याचा. तर इथे नंदिनी खिडकी उघडते आणि बाहेर बघते. तिची वेडी आशा तिला सांगत असते की बाहेर जीवा उभा आहे. नंदिनी बाहेर सगळीकडे जीवाला शोधत असते आणि तेवढ्यात तिथे आई येते. आई खिडकी बंद करते आणि म्हणते, काय गं, बाहेर काय बघतेस? बाहेर बघू नकोस, आता बाहेर काही उरलेलं नाही आहे. वाऱ्याची दिशा बदलली आहे, बाहेर फक्त रखरखाट आहे, बाकी काही नाही. नंदिनीला समजतं की आईला नेमकं काय बोलायचं आहे. तर इथे जीवा डोकं धरून बसलेला असतो आणि पार्थ त्याच्यासाठी अंडी उकडून आणतो, त्याला अंडी देतो. आता पार्थ दोघांसाठी एफर्ट्स घेतोय, पण पार्थने त्या दोघांना माफ केले, मागचं सगळं विसरलाय हे सांगितल्यानंतर घरात कसा आनंद येतोय ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा घरी परत गेला, त्यामुळे वॉचमनही त्याचं काम सोडून गावाला निघालेला असतो. तो नंदिनीकडे येतो. तो नंदिनीला म्हणतो, मला तुम्हाला सगळं सांगायचं आहे. माझे बाबूजी मला म्हणतात निघताना आहे ना माणसाने मनात काही ठेवू नये, म्हणून जे काही खरं आहे ना ते सगळं तुम्हाला सांगायचं आहे. हळदी कुंकवाच्या दिवशी तुम्ही जीवाला आंघोळ घालण्याचा व्हिडिओ पोस्ट झाला होता, तो जीवा भैयानी नाही मी केला होता. चुकून दारूच्या नशेत तो माझ्याकडून झाला होता, पण जीवा भैयांनी माझी नोकरी वाचवण्यासाठी खोटं सांगितलं, खरं लपवून ठेवलं. जीवा भैया खरा माणूस आहे, सच्चा माणूस आहे. तुम्हाला आत्तापर्यंत ज्या चिठ्ठ्या येत होत्या त्या खऱ्या चिठ्ठ्या येत होत्या, तुमच्या फॅन्सच्या चिठ्ठ्या येत होत्या. जीवा भैयांनी कधीही खोटी चिठ्ठी लिहिली नाही. त्या दिवशी चिठ्ठी आली होती, पण चुकून माझ्या हातून ती पाण्यात पडली आणि मी जीवा भैयाला सांगितलं होतं तुमच्यासाठी पुन्हा एकदा चिठ्ठी लिहायला. ते लिहित नव्हते, पण मी त्यांना फोर्स केला होता. आणि अजून एक गोष्ट, परवा तुम्ही दारू प्यायला होतात ना, ती जीवा भैयांनी पाजली नव्हती, मी दारू पित होतो. मला काम आलं आणि त्यामुळे मी रिक्षात दारूची बाटली तशीच ठेवली आणि तुम्ही चुकून पाणी समजून ते प्यायलात. या सगळ्यामध्ये जीवा भैयाची काही चूक नव्हती.
वॉचमन सगळं खरं सांगतो आणि तिथून निघून जातो. नंदिनीचे डोळे उघडतात. तिला कळतं की या सगळ्यात जीवाची काही चूक नव्हती. जीवा खरं बोलत होता. आपण गैरसमज करून घेतलाय. नंदिनी खूप रडायला लागते. तिला आपल्या वागण्याचा पश्चाताप होतो. तर इथे विक्रम जीवाला जेवणाचं ताट देऊन त्याचं जेवण करून खाली येतो. काव्या विचारते, काय झाले, जीवा जेवला ना? नाही म्हणाला का तो? विक्रम म्हणतो, हो जेवला ना, पण जीवासारखा जेवला नाही तो. काव्या विचारते, म्हणजे काय? विक्रम म्हणतो, हे बघ सगळं ताट संपवले. अगं मला आधी वाटलं होतं की जीवा रागराग करेल, चिडचिड करेल, मला नको म्हणेल जेवण, पण नाही, त्याने तसं काहीच केलं नाही. शांतपणे ताट घेतलं आणि भराभर जेवून घेतलं. त्याला ठसकासुद्धा लागला. मी त्याला म्हटलं, जीवा सावकाश जेव, मी भरवू का? तर म्हणाला, नको, आता कुणाचीही कसलीही सवय नको. अगं काव्या, मला आता भीती वाटायला लागली. प्रेम गमावलेला माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो. मला खूप भीती वाटते. विक्रम रडायला लागतो. काव्या म्हणते, बाबा अहो रडू नका, जीवा आत्ता एकटा पडलाय ना म्हणून तसा बोलतोय तो, पण माझी पूर्ण खात्री आहे नंदिनी ताई त्याला कधीही एकटं पडू देणार नाही. आता ती कन्फ्यूज आहे, पण तिचं कन्फ्युजन दूर झालं ना की तिला कळेल जीवा कसा आहे आणि त्यानंतर ती जीवाला कधीही एकटं सोडणार नाही. मी बोलू का त्याच्याशी? बाबा म्हणतात, तुझं तो ऐकेल? काव्या जीवाशी बोलायला जाते. जीवा काही ऐकून घ्यायला तयार नसतो. जीवा म्हणतो, मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. नंदिनी माझं काही ऐकून घेत नाही. हरलोय मी, बास झाला आता. 21 दिवसांचं व्रत घेतलं, खूप प्रयत्न केले, पण आता मी थकलोय, मी हरलोय. काव्या म्हणते, जीवा, जीवा देशमुख हरलाय म्हणतोयस तू? अरे आपलं मिशन आठव ना, तूच म्हणाला होतास ना पार्टनरसाठी काहीही, आणि आता ते मिशन विसरलास तू? तू हरलास? नाही नाही, हा जीवा देशमुख असूच शकत नाही. जीवा, ज्यावेळेस मला असं हरल्यासारखं वाटत होतं, रम्या म्हणाली होती की गुरुजींनी सांगितलंय पार्थ रम्या यांचं लग्न होणार, त्यावेळेस मी रडत कोणाला फोन केला? तुला फोन केला. त्यावेळेस तू काय म्हणाला होतास मला? तू त्यावेळेस मला जॅपनीज मॅनिफेस्टेशन शिकवलंस आणि तू जे मला शिकवलंस ना त्यामुळे माझ्या मनात मी समज करून घेतला की पार्थ माझा आहे आणि ते कुठेही जाणार नाहीत. अरे तुझ्या या शिकवण्यामुळेच सगळं माझ्या बाजूने व्हायला लागलं. तुला माहिती आहे, माझा बोका जेव्हा हरवला होता ना तेव्हा मी खूप रडले आणि पार्थने मला घट्ट मिठी मारली, मला समजून घेतलं होतं. आणि ऑफिसमध्ये जेव्हा मी गेले ना त्यावेळेस मीडियावाले घाणेरडे प्रश्न विचारत होते, पण तेव्हा पार्थ माझ्या बाजूने उभे राहिले, मोठ्याने ओरडले. ते म्हणाले, माझी बायको आहे, तिला असले तसले प्रश्न विचारायचे नाही. अरे हा फंडा तू मला शिकवलेला. तू मला काय म्हणाला, आपल्याला जे हवंय ते आहे असं समजायचं, मग सगळं आपलं होतं, हो ना? अरे जीवा, हा जो कॉन्फिडन्स आहे ना तो नशीब बदलतो.
नशिबाचे फासे उलटायला प्रयत्न करतो. अरे अशी आशा तूच मला दाखवली होती ना, अशक्यही शक्य सगळं पार पाडू शकतो आपण, आणि तू हे असं म्हणतोयस तू हरला. काव्या जीवाला समजावत असते आणि पार्थ हे सगळं बघत असतो. जीवा म्हणतो, काव्या तुला काय वाटतंय का, मी काही केलं नाही का? अगं मी सगळे प्रयत्न करून बघितले पण तिचा माझ्यावर विश्वासच बसत नाही. तुला माहिती आहे, आत्तासुद्धा मी तिथून निघालो ना त्यावेळेस एकदासुद्धा तिने मला अडवलं नाही, मला थांब म्हणाली नाही. जीवा खूप रडतो. काव्या त्याच्या डोक्यावरून मैत्रीच्या नात्याने हात फिरवते, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. काव्या म्हणते, जीवा शांत हो. अरे आपला फंडा आपण लक्षात ठेवायचं. आपला फंडा काय आहे? जे आपलं आहे ते आपल्याला मिळणारच. विश्वास ठेव. आणि विश्वास ठेवणं आपल्याला आपल्या पार्टनरने शिकवलं आहे ना. जीवा शांत होतो. पार्थ हे सगळं बघतो आणि त्याला नंदिनीची आठवण येते. आपण आपला आणि नंदिनीचा पास्ट विसरून नंदिनीशी मैत्री केली होती हे आठवतं. पार्थ नंदिनीशी बोलायला जातो. पार्थ थोड्या वेळाने नंदिनीकडे येतो. नंदिनी विचारते, पार्थ तुम्ही इथे? पार्थ म्हणतो, मला थोडंसं बोलायचं होतं. नंदिनी, तुम्हाला आठवतंय लग्नानंतर आपल्या पार्टनरला जिंकण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करत होतो आणि त्यांच्याकडून हवा तसा रिस्पॉन्स येत नव्हता. तेव्हा तुम्ही बावरला होतात, मी गोंधळलो होतो. त्यावेळेस रात्री आपण एकत्र कॉफी घेत बसायचो, मनातलं सगळं बोलायचो. तुमच्याशी बोलत असताना माझ्या मनात कधीच उलटे सुलटे विचार आले नाहीत, पण माझ्या मनात कुठेतरी भीती असायची की काव्या, जीवा यांनी आपल्या दोघांना असं एकत्र पाहिलं तर ते गैरसमज तर करून घेणार नाहीत ना. जसं आत्ता त्या दोघांचा भूतकाळ आहे तसा आपलाही भूतकाळ एकेकाळी होता. राजरोसपणे का होईना पण आपला भूतकाळ होता. पण तरीही आपण एकमेकांशी बोलायचो, एकमेकांचं ऐकायचो, बसायचो, गप्पा मारायचो, सगळं शेअर करायचो, एकमेकांना धीर द्यायचो. आणि हे सगळं काव्या, जीवा यांना माहिती होतं, पण त्यांनी कधीही चुकीचा अर्थ काढला नाही. नंदिनी विचारते, हो माहिती आहे, पण तुम्ही हे मला आत्ता का सांगताय? पार्थ म्हणतो, कारण मी आज पाहिले जीवा, काव्या या दोघांना एकत्र एका घरात पाहिले. ते जे दोघं बोलत होते ते सगळं ऐकलंय. काव्या जीवाला थोपटत होती ते बघितले. गेले कित्येक दिवस माझ्या मनामध्ये जी भीती होती की दोघं एकत्र आल्यानंतर मी त्यांना एकत्र पाहू शकेल का, ते आज मी केले. सतत माझ्या मनात सारखं येत होतं की त्या दोघांना एकत्र बघितल्यानंतर मला 16 डिसेंबरचा फोटो आठवेल आणि ते सत्य होतं, ते आज समोर झाले. पार्थ सगळं सांगत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.